नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मागील सरळसेवा परीक्षांमध्ये विचारल्या गेलेल्या मराठी प्रश्नांचा संच. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला प्रश्न आहे, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? आपले पर्याय आहेत अ पंचमी, ब षष्ठी, क सप्तमी आणि ड प्रथमा. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब षष्ठी. आपला पुढचा प्रश्न आहे, संजय संध्याकाळी घरी येतो या वाक्यात अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? आपले पर्याय आहेत अ करण, ब अपादान, क कर्म आणि ड अधिकरण. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड अधिकरण. आपला पुढचा प्रश्न पाहूया. तो मुलगा प्रामाणिक आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आपले पर्याय आहेत अ सार्वनामिक विशेषण, ब विधिविशेषण, क गुणविशेषण आणि ड संख्याविशेषण. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब विधिविशेषण. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढे दिलेल्या विरामचिन्हांपैकी अर्थबोध करणारे विरामचिन्ह कोणते? आपले पर्याय आहेत अ स्वल्पविराम, ब अर्धविराम, क पूर्णविराम आणि ड प्रश्नचिन्ह. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क पूर्णविराम. आपला पुढचा प्रश्न पाहूया. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी डॅश डॅश चिन्ह वापरतात. आपले पर्याय आहेत अ प्रश्नचिन्ह, ब संयोग चिन्ह, क अवतरण चिन्ह आणि ड उद्गार चिन्ह. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड उद्गार चिन्ह. आपला पुढचा प्रश्न पाहूया. वाक्याच्या किंवा संक्षेपाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? आपले पर्याय आहेत अ अर्धविराम, ब एकेरी अवतरण चिन्ह, क स्वल्पविराम आणि ड पूर्णविराम. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड पूर्णविराम. आपला पुढचा प्रश्न पाहूया. भोजन भाऊ या शब्दाचा समास ओळखा. आपले पर्याय आहेत अ मध्यमपदलोपी समास, ब बहुव्रीही समास, क द्वंद्व समास, ड कर्मधारय समास. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब अमध्यमपदलोपी समास. आपला पुढचा प्रश्न पाहूया. अग्रेसर या शब्दाचा समास ओळखा. अ बहुव्रीही समास, ब तत्पुरुष समास, क अव्ययीभाव समास आणि ड अलुक तत्पुरुष समास. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड अलुक तत्पुरुष समास. आपला पुढचा प्रश्न पाहूया. आमूलाग्र या शब्दाचा समास कोणता? आपले पर्याय आहेत अ कर्मधारय समास, ब द्वंद्व समास, क अव्ययीभाव समास आणि ड द्विगु समास. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क अव्ययीभाव समास.
आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. विजय अभ्यास करतो आणि मगच खेळायला जातो. आपले पर्याय आहेत अ मिश्र वाक्य, ब केवल वाक्य, क विधानार्थी वाक्य आणि ड संयुक्त वाक्य. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड संयुक्त वाक्य. चला तर मग आपण इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.